नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मौजे मिरखेल येथील शेतकऱ्यांच्या अनुदानात मोठ्या प्रमाणात अफरातफरी झाल्याबद्दल उद्धव कल्याणराव देशमुख यांनी उपोषण मैदान या ठिकाणी आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. शासन निर्णय दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस क्र सी एल एस दो दोन हजार तेवीस ऑब्लिक प्रकरण क्रमांक दोनशे शहाऐंशी मर्यादित तीन यादीत यातील तरतुदीचा भंग करून शेतकऱ्यांच्या नावे रक्कम अपार करणाऱ्या आणि पात्र शेतकऱ्यांना वंचित केल्याप्रकरणी तात्काळ निलंबित करून गुन्हे दाखल करण्यासाठी हे आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे.
चार अ, श्री कविता राठोड यांनी जे एकतीस जानेवारी दोन हजार चोवीसच्या जी आरमध्ये अफरातफरी केलेली आहे, त्या अनुषंगाने आम्ही वारंवार प्रशासनाला निवेदन देऊन अ, कंटाळलो आहेत आणि या निवेदनाची कुठली काय म- दखल घेतल्या गेली नाही. त्यांनी जो अहवाल दिलेला आहे त्या अहवालामध्ये तफावत बरोबर नाही आहे, अजिबात सगळा खोटा अहवाल दिलेला आहे. तरी त्या अहवालाची व्यवस्थित चौकशी करून संबंधित अ, प- महसूल प्रशासनातील जे घोटाळेबाज टोळी आहे त्या टोळीला शासनाने अ, लगाम घालावा हीच विनंती.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.